या मताचं मी आहे, आपण सर्वजण असालच.
कोणाला रेल्वेमध्ये तिकीट चेकर व्हायचं असेल, कोणाला एस टीमध्ये पी एम टीमध्ये कंडक्टर व्हायचं असेल, पण आयुष्यात काय करायचं हे जर आपण जितक्या लवकर ठरवू तितक्या लवकर त्या ध्येयाच्या दृष्टीनं आपली वाटचाल होऊ शकते. आणि ती वाटचाल जेवढी स्पष्टपणे होईल तेवढ्या लवकर आयुष्यात आपल्याला यश मिळू शकतं. आणि यासाठी आपल्याला काय लागतं? एक दोन चांगले मित्र लागतात, चांगल्या मैत्रिणी लागतात की ज्यांचं ध्येय ठरलेलं आहे, ज्यांना आयुष्यात काहीतरी चांगलं करायचं हे ठरलेलं आहे, असे मित्र आपल्याला लागतात. आई वडिलांचं पाठबळ लागतं आणि आई वडिलांचं ऐकण्याची आपली तयारी लागते. आणि आपल्या स्वतःचं काय लागतं, तर मला काय करायचंय हे आपल्याला ठरवावं लागतं आणि जे करायचंय ते करण्यासाठीचा मार्ग काय आहे, त्यासाठी काय काय आपल्याला करावं लागेल ते आपल्याला माहिती करून त्या दृष्टीनं आपल्याला वाटचाल करावी लागते. कुठल्याही वाटेवर आपण निघालो तर आपल्याला ती वाट कुठे जाते हे माहिती असलं पाहिजे. आणि ते जे अंतिम ध्येय आहे ते ध्येय आपल्याला साध्य करण्यासाठी जी चिकाटी आपल्या अंगी लागते. साधी आपली पंढरपूरची वारी पहा, देहूवरनं आळंदीवरनं लाखो लोक निघतात, रस्ता माहीत असतो, कुठे जायचं हे माहिती असतं, विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं हे ठरलेलं आहे. त्यामुळं त्या वीस चोवीस दिवसांच्या प्रवासामध्ये कुठल्याही वारकऱ्याला कुठलाही त्रास होत नाही. आयुष्याच्या वाटेवरचे आपण सगळे वारकरी आहोत. आपलं ध्येय जर आपण निश्चित केलं, कुठे जायचंय आणि नक्की काय करायचंय, आपला विठ्ठल कोण, आपल्या आयुष्याचं ध्येय काय आहे हे जर आपण ठरवलं तर निश्चितपणे आपल्याला कमीत कमी कालावधीमध्ये आपल्या ध्येयापर्यंत जाता येतं.
दोन भाकरी आपल्याला ज्या मिळाल्या त्यापैकी एक भाकरी खायचे आणि त्याच्या एक दुसऱ्या भाकरीच्या चार कोरी करायचे, त्याच्यावर थोडं थोडं भाजी ठेवायचे आणि ते पारावर लटकून ठेवायचे की वाटसरूला ही भाकरी द्यावी आणि त्याचा मुक्काम इथे चांगला व्हावा. फिलॉन्थ्रपी याला म्हणतात. जेव्हा आपण आपल्याकडे एक हजार कोटी आहेत तर पन्नास लाख रुपये देतो, याला फिलॉन्थ्रपी म्हणण्यापेक्षा या फिलॉन्थ्रपीला फार महत्त्वाचा भाग आहे. त्याचमुळे क्लीन सायन्स टेक या कंपनीने आज निरंजन सेवाभावी संस्थेला जी मदत केली त्याबद्दल आपण सर्वांनी एकदा टाळ्या वाजवाव्यात ही आपल्याला विनंती करतो.
मला सुद्धा माझ्या प्रवासामध्ये काही ठिकाणी काही सेवा करण्याचा योग मिळाला. ज्या संस्थेमध्ये, ज्या शिक्षण संस्थेमध्ये पुण्याच्याच शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय, ज्याला आपण सी ओ ई पी म्हणतो, या संस्थेमध्ये मी शिकलो, त्याच संस्थेचा माजी विद्यार्थी संघटनेचा निवडून आलेला अध्यक्ष मला दोन हजार वीसमध्ये बनता आलं. मागच्या चार वर्षामध्ये सी ओ ई पीमध्ये आता ही
वारसा जो आहे तो वडिलांकडनं मिळाला असं मला वाटतं, कारण त्या चित्रफितीमध्ये पस्तीस एकर जमीन गोशाळेला ज्यांनी दिली ते जयेशचे वडील. त्यामुळे जयेश, तुझा वारसा कुठनं आला हा नेहमी मी विचार करत होतो, तर तो तुझा पारंपरिक अनुवंशिक आलेला वारसा आहे. तुझं करावं तेवढं कौतुक कमी आहे. निरंजन सेवाभावी संस्थेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते ज्या शिस्तीने काम करतायत, तर खरोखर सेवाभावी हा शब्द त्यांना लागू पडतोय. मी ऑब्झर्व करतोय बऱ्याच ठिकाणी काम करताना.
शिक्षण गेली अनेक वर्षे गरीब व होतकरू मुलांना मदत करत आहे. त्यांनी हे साहित्य मुलांना उपलब्ध करून दिले आहे, जसे की रंगपेटी, कलरिंग बुक, वही याचा उपयोग करून आम्ही.
निरंजन सेवाभावी संस्था मागच्या चौदा वर्षापासून हा उपक्रम लाभ करते आहे. मेनली शैक्षणिक पालकत्व असं आम्ही त्याला नाव दिलं आहे. आमच्या संस्थेचा पहिल्यापासूनच हा बेस आहे की आपण एखाद्या व्यक्तीला जर भूक लागत असेल, अन्न नसेल, त्याला आपण अन्न दिला तर तो एक दिवस जगू शकेल, पण तो आपण शिक्षण दिला तर तो आयुष्यभर जगू शकेल आणि त्याचं कुटुंब उभं राहील. या हेतूने मागच्या चौदा वर्षापासून हे कार्य चालू आहे. आपण वेगवेगळे गड किल्ले किंवा मग बीडचे आत्महत्याग्रस्त शेतकरी असतील किंवा मग आता अहिल्यानगर असेल, इथल्या वेगवेगळ्या ठिकाणी हजार एक विद्यार्थ्यांनाही मदत केली होती. यावर्षी पहिल्यांदाच पुणे आणि सभोवतालचा परिसर इथल्या पंधराशे मुलांना आम्ही मदत करतो आहे. आणि त्याच्यामागचा मुख्य हेतू हाच आहे की तो पण आता आपण जून महिन्यात आपण इथं उभे आहोत, तर जून महिन्यात शाळेच्या पहिल्या दिवशी जो आपल्याला आनंद मिळतो शैक्षणिक साहित्य घेऊन त्यावर अभ्यास करायचा, तो या मुलांना मिळायला पाहिजे. आणि त्या हेतूने तो आनंद थोडाफार प्रमाणात का होईना आम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे. ही पूर्ण किट त्यांना वर्षभर पुरेल आणि हे विद्यार्थी पुढे देशाचं भविष्य बनतील या निस्वार्थ सेवेने निरंजन सेवाभावी संस्था काम करत आहे. आणि आम्हाला असे जे सी एस आर डोनर्स मिळतात, अशोकजी बुब असतील, कृष्णकांतजी बुब असतील, अशा अनेक कंपन्यांकडून सी एस आरच्या माध्यमातून संस्थेला मदत मिळते. संस्थेचं नेहमी हे प्रयत्न असतं, डोनरनी जर शंभर रुपयाची आम्हाला कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी दिली, त्यात आम्ही आमचे दहा रुपये ॲड करून एकशे दहाची मदत गरजूंपर्यंत पोहोचू, हा मेन मानस घेऊन आम्ही काम करतो.